नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बहुजन समाज पार्टीच्या नेत्या मायावती यांनी बहुजन समाज पार्टीमध्ये चालवलेले बदल आणि त्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बहुजन समाज पार्टीचं अस्तित्व ठेवण्यासाठी बहुजन समाजवादी पार्टीच्या अध्यक्षा मायावती यांनी यूपीमध्ये मोठ्या प्रमाणात बहुजन समाज पक्षामध्ये पुनर्बांधणीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. त्या पद्धतीने आकाश आनंद ज्यांना त्यांनी बहुजन समाज पार्टीमधनं काढून टाकलेलं होतं, त्यांना परत बहुजन समाज पार्टीमध्ये समाविष्ट करून बहुजन समाज पार्टीला मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माननीय कांशीराम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे जे जुने कार्यकर्ते आहेत, त्यांना देखील बहन मायावती यांनी बहुजन समाज पार्टीमध्ये येण्याचं आमंत्रण केलेलं आहे. आगामी 2027च्या यूपीच्या निवडणुकीच्या दृष्टीनं बहन मायावती यांनी पक्षाला मजबूती आणण्याच्या दृष्टीनं मोठे फेरबदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्या दृष्टीनं त्यांचे प्रयत्न चाललेले आहेत. उत्तर प्रदेशमध्ये मुस्लिम समाजाला देखील त्यांनी आकर्षित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संघटन, बहुजन समाज पार्टी ही संघटन बेस्ड पार्टी आहे आणि 2014 ते 2024पर्यंत या पक्षाचं अस्तित्व शिल्लक सध्या राहिलं नाही, कारण बहुजन समाज पार्टीचे 10 खासदार होते, यावेळेला एकही खासदार आलेला नाही. बहुजन समाज पार्टीचे एकच आमदार उत्तर प्रदेशच्या विधानसभेमध्ये आहे आणि विधानसभेची निवडणूक आता 2027मध्ये येऊ ठेपलेली आहे आणि या दृष्टीनं मायावती यांनी चेंजेस, बदल करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जुन्या कार्यकर्त्यांना जबाबदारी दिलेली आहे. सेक्टर प्रभारी त्यांना मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिल्हा कोऑर्डिनेटर यांना मजबूत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बहुजन समाज पार्टीच्या मायावती यांनी संघटनेवर लक्ष केंद्रित केलेलं आहे. वक्फ बोर्डाच्या माध्यमातून मुस्लिम समाजामध्ये असलेली नाराजी आणि मुस्लिम समाजाला कुठेतरी वाटते आहे की या देशामध्ये आपल्यावर अन्याय होत आहे आणि आपल्याला जर आपलं अस्तित्व टिकून ठेवायचं असेल तर बहुजन समाज पार्टीसारख्या पक्षाकडे आपल्याला जाणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं बहुजन समाज पार्टीकडं मुस्लिम समाज देखील आकर्षित होत आहे. आणि मायावती यांना आता जाणीव झालेली आहे की आताच पक्ष बळकट केला नाही तर पुढे निवडणुकीला ते जड जाणार आहे आणि त्या दृष्टीनं बहन मायावती यांनी आपला पक्ष मजबूत करण्याचा दृष्टिकोन ठेवलेला आहे आणि आगामी उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये बहुजन समाज पार्टी काँग्रेसशी जुळून घेईल, इंडिया आघाडीशी जुळून घेईल असं एकूण चित्र आहे.
मायावती यांनी संघटनेमध्ये केलेले बदल आणि संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं आंबेडकरवादी विचाराचे जे लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, ते आता जोमाने लागलेले आहेत. भारतामध्ये भांडवलशाही जोरात चालू आहे आणि या भांडवलशाहीला शह द्यायचं असेल तर मागासवर्गीयांचे, आंबेडकरी विचारांचे पक्ष हे मजबूत असणं गरजेचं आहे, तरच या लोकशाहीला अर्थ राहणार आहे. आणि त्या दृष्टीनं बहन मायावती यांनी भूमिका घेतलेली आहे आणि त्या इंडिया आघाडीकडे झुकतात असं एक चित्र आहे. मायावतींचा बहुजन पक्ष आणि यादव यांचा समाजवादी पार्टी आणि काँग्रेस हे जर एकत्र आले तर UPमध्ये बहुतेक भारतीय जनता पार्टीला शह देऊ शकतात आणि त्या दृष्टीनं आता प्रयत्न चाललेला आहे. ज्याप्रमाणे काँग्रेसमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे स्लीपर सेल आहेत त्यांच्यावर कारवाई करण्याचा प्रयत्न राहुल गांधी करतायत, तसेच मायावती देखील आता आपल्या पक्षामध्ये साफसफाईचं धोरण ठेवलेलं आहे आणि याचा परिणाम, सकारात्मक परिणाम आगामी विधानसभेमध्ये दिसून येईल असं एकूण चित्र आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.